देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत आणि अनेक विमानसेवा असेल, टेंडर असेल, 100 ई बसेस असतील, या सगळ्या कामांना जी सोलापूरकरांची होती आहे पूर्ण, त्या अनुषंगाने या भारतीय जनता पार्टीला सोलापूरकरांनी इतका मोठा ऐतिहासिक कौल दिलेला आहे.
आता काय आता?
पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व शहराच्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी आधीच जाहीर केलं होतं की मिशन 75 भारतीय जनता पार्टी राहील. मला वाटतं आतापर्यंत हाती आलेल्या निकालात 78चा टप्पा पूर्ण झालेला आहे. आणखीनही काही जागा सायंकाळपर्यंत वाढतील अशी खात्री आहे. या विजयासाठी मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पक्ष पदाधिकारी, सर्वसामान्य कार्यकर्ता, विशेषतः सोलापूर शहरात असलेल्या भारतीय जनता पार्टी विचाराच्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो. हे तुम्हा सर्वांचं यश आहे.
दादा, विरोधकांनी टीका केल्या, मात्र काँग्रेसला आतापर्यंत एकच जागा मिळाली आहे. काँग्रेस कधी काळी सत्तेत होतं, मात्र आता साधारणतः एकच जागा.
यासाठी सर्वस्व दुर्दैवी खासदार असलेल्या प्रणिती शिंदे हे एकमेव जबाबदार आहेत. नगरपालिकेच्या वेळेस मी बोललो होतो की त्यांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून फक्त दिल्लीत राहणं पसंत केलेलं आहे. राहुल गांधींच्या सहवासात जास्त राहिल्यामुळं प्रणितीताई त्यांच्या बहिणीप्रमाणेच अशा बेताल वक्तव्य प्रचारात सुद्धा त्या स्ट्रॅटेजीमुळं आज काँग्रेस पक्षांच्या कार्यकर्त्यांचं नुकसान झालेलं आहे.
दादा, एमआयएम हा 2 नंबरचा पक्ष ठरला. एमआयएम.
आम्ही त्या भागात लढत द्यायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की सोलापुरात अनेक भाग हे एमआयएमच्या विचाराचे भाग होते आणि त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी यश आहे मोठं म्हणता येणार नाही. मागच्या वेळेस 9 होते, त्यातही त्यांचं कमी झालेलं आहे, परंतु महाविकास आघाडीचाही सुपडा साफ त्या ठिकाणी झालेला आहे. लोकांनी स्पष्टपणे मॅन्डेट भारतीय जनता पार्टी
जागा कमी जरी असतील तरी दादा 2 नंबरचा पक्ष ठरला एमआयएम.
8 जागा आलेल्या आहेत, काय फार त्या दोनचं महत्व देत आहे तुम्ही हे करून? 8 जागा आले, 2 नंबरचं काय महत्व देत आहे? भारतीय जनता पार्टी 80 ते 85च्या फरकाने त्या ठिकाणी.
विरोधी पक्षी नेतेपद सुद्धा सोडलं नाही भाजपनं. काय उत्तर असणार आहे? तुमच्यावर आरोप लावले होते.
त्याही नेतृत्वाने पक्षामध्ये कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी जी भूमिका घेऊन निवडणूक हाताळायची असते ती न करता स्वतःपुरतं प्रभागातच मर्यादित राहिल्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांचा पराभव झालेला आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पराभवाला ते स्वतः इथलं नेतृत्व जबाबदार आहे.
महापौराचा विषय आहे, महापौर कोण होऊ शकते? कारण आता महापौरचा जो विषय आहे, आता कोण कुणाला संधी मिळू शकते?
भारतीय जनता पार्टीची प्रदेश कमिटी, विशेषतः मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष आणि जयकुमार गोरे साहेब हे त्याबाबतचा निर्णय घेतात.